श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला या राशींचे भाग्य खुलणार आहे, पैशांचा पाऊस पडणार आहे आणि सुवर्णकाळ आता सुरू होणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण व्हिडिओ पहा. या धनत्रयोदशीला ग्रहांचा एक अद्भुत संयोग जुळून आला आहे. यावर्षी धनत्रयोदशीला हंस राजयोग, बुधादित्य राजयोग आणि ब्रह्मयोग यांचा अतिशय शुभ संयोग तयार होत आहे. गुरुग्रह स्वतःच्या उच्च राशीत म्हणजेच कर्क राशीत प्रवेश करत आहे. यामुळे हंस राजयोग तयार होईल. त्याचबरोबर या काळात बुध आणि सूर्य यांची युती कन्या राशीत होत असल्याने बुधादित्य राजयोग अधिक प्रभावी होईल. यासोबतच ब्रह्मयोग देखील तयार होत आहे. अशा परिस्थितीत धनत्रयोदशीच्या निमित्ताने मिथुन, कर्क आणि इतर तीन राशींना धनलाभ तर होईलच, पण त्याचबरोबर अनेक नवीन संधी आणि खूप मानसन्मान देखील मिळेल. चला तर मग जाणून घेऊया या धनत्रयोदशीला कोणत्या पाच राशींना लाभ होणार आहे ते. पहिली रास आहे मिथुन. धनत्रयोदशी मिथुन राशीला मिळणार मालमत्तेचे सुख. मिथुन राशीच्या लोकांसाठी हंस राजयोग त्यांच्या दुसऱ्या घरात तयार होत आहे. याचा अर्थ असा की धनत्रयोदशीच्या निमित्ताने मिथुन राशीच्या लोकांना मालमत्तेचे सुख मिळू शकते. या काळात तुम्ही तुमच्या कामाच्या कौशल्याने सर्वांना प्रभावित कराल. हंस राजयोगाच्या प्रभावामुळे मिथुन राशीच्या जातकांना मोठ्या प्रमाणात धनलाभ होऊ शकतो. या काळात तुम्ही एखादी मालमत्ता देखील खरेदी करू शकता. तुमच्या आत्मविश्वासातही वाढ होईल. तसेच कौटुंबिक जीवनातील सर्व मतभेद दूर होतील. तुमची कलात्मक कामांमध्ये आवड वाढेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कौशल्याचा चांगला विकास करू शकाल. पुढची रास आहे कर्क रास. धनत्रयोदशी कर्क राशीचे आर्थिक जीवन स्थिर राहणार आहे. हंस राजयोग कर्क राशीत तयार होत आहे. या काळात शुभ ग्रह तुमच्याच राशीत प्रवेश करेल. यामुळे कर्क राशीच्या जातकांना वाहन किंवा मालमत्तेचा सुख मिळू शकते. तसेच तुम्हाला आता धन कमवण्याचे चांगले संधी देखील मिळू शकतात. तुम्हाला नवीन नोकरीचा प्रस्ताव देखील येऊ शकतो. तुमची एखादी अपूर्ण इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तुमच्यात एक वेगळाच आत्मविश्वास दिसून येईल. तुमचे आर्थिक जीवन स्थिर राहणार आहे.
पुढची रास आहे कन्या. धनत्रयोदशीला कन्या राशीला मिळेल दुप्पट लाभ. बुधादित्य राजयोग कन्या राशीतच तयार होत आहे. सूर्य आणि बुध यांची युती कन्या राशीत होईल. तसेच तुमच्या राशीच्या 11व्या घरात गुरुचा गोचर देखील राहील. यामुळे तुमच्यासाठी दुप्पट लाभाचा योग तयार होईल. कन्या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. तुम्ही एखादी मालमत्ता देखील खरेदी करू शकता. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित फायदा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, पुढची रास कोणाची आहे? धनत्रयोदशीला वृश्चिक राशीला मिळेल व्यवसायात चांगला नफा. वृश्चिक राशीच्या लोकांवर गुरुची पाचवी दृष्टी राहील. यामुळे गुरुच्या कृपेने तुम्हाला भाग्याचा पूर्ण पाठिंबा असेल. तसेच तुम्ही व्यवसायात चांगला नफा मिळवू शकाल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही आनंदाची बातमी ऐकायला मिळू शकते. या राशीतील जे लोक अविवाहित आहेत त्यांचे विवाह योग जुळून येऊ शकतात. जे लोक स्वतःचा व्यवसाय करतात त्यांना या काळात मोठा लाभ मिळू शकतो. व्यवसायातही तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. त्यानंतर बघा, पुढची रास कोणती आहे? धनत्रयोदशीला मकर राशीला बोनस मिळणार आहे. मकर रास आहे. मकर राशीच्या लोकांवर गुरुची सातवी दृष्टी राहील आणि सूर्य 10व्या घरात असतील. यामुळे गुरु आणि सूर्य यांच्यामुळे मकर राशीच्या जातकांना नफा कमवण्याच्या सुवर्ण संधी मिळतील. तुम्हाला धनत्रयोदशीच्या आधी बोनस किंवा तत्सम लाभ मिळू शकतो. तसेच तुम्हाला कुटुंबाकडून किंवा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मोठा उपहार मिळू शकतो. तुम्हाला भाग्याचाही पूर्ण साथ मिळेल. धनत्रयोदशीनंतर लगेचच तुमच्यासाठी यश आणि समृद्धीचे दिवस सुरू होऊ शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.